राजकारणातून मरेपर्यंत राजकीय संन्यास घेणार नाही, मात्र निवडणूक लढणार नाही असं एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. तर शरद पवारांच्या विलिनीकरणाच्या वक्तव्यावर खडसेंनी प्रतिक्रिया दिली आहे. लहान पक्ष मोठ्या पक्षात विलीन होतच असतात असं खडसे म्हणालेले.
मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदारकीची लढवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की यापुढे आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे, त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही. आणि मग छोट्या छोट्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याच्या संदर्भामध्ये बँक असेल, अन्य असेल, त्यामध्ये मी आहेच ऑलरेडी निवडून आलेला, त्यामुळे परत त्या संदर्भामध्ये आज तरी विचार करण्याचा प्रश्न नाही आहे. रोहिणीताईंनाही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असे आवाहन मी केलं होतं, परंतु रोहिणीताईंना ते मान्य नाही. रोहिणीताईंना त्या ठिकाणी शरद पवार साहेबांबरोबरच मी राहणार आहे असं त्यांनी मला सांगितलं. रोहिणीताईंचं लग्न झालेलं आहे, त्या वेगळ्या राहत आहेत, त्यांचं स्वतंत्र किचन आहे आणि त्यामध्ये त्यांना स्वतंत्र विचार आहेत. त्या लॉच्या पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि अनुभवी आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय जो घेतला त्या निर्णयाला फारसा आक्षेपही मी घेतला नाही.